नाल्यात बुडून तरुणाचा मृत्यू. पावसामुळे दुथडी भरून वाहणाऱ्या नाल्यात बुडून अठरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. वसई पूर्वेच्या एव्हरशाईन येथे सोमवारी संध्याकाळी ही दुर्घटना घडली. रविवार रात्रीपासून वसईत मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे शहरातील नाले ओसांडून वाहत आहे. वसई पूर्वेच्या एव्हरशाईन येथे असलेल्या नाल्यात सोमवारी संध्याकाळी सातच्या सुमारास आर्यन महाडिक वय अठरा वर्ष हा तरुण बुडून मरण पावला. नालासोपारा येथे राहणारा आर्यन आपल्या मित्रांसह या परिसरात आला होता. मात्र नाल्याजवळ संरक्षक भिंत नसल्याने तो तोल जाऊन पडला असल्याची शक्यता आहे, अशी माहिती माजी नगरसेवक किरण भोईर यांनी दिली आहे. आर्यनचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या नाल्याची भिंत उंच करण्यासाठी आम्ही आयुक्तांना सांगणार आहोत, असे भोईर यांनी सांगितले. जागरूक वसई या दैनिकाच्या पत्रकार सोनल महाडिक यांचा आर्यन हा मुलगा आहे.